कॅप राऊंड 1मध्ये ज्या विद्यार्थ्यांना कुठलं तरी कॉलेज लागलं आहे आणि त्यांनी बेटरमेंट म्हणजेच not risk केलेलं आहे, त्यांनी कॅप 2चा फॉर्म भरत असताना फॉर्म कन्फर्म करण्यापूर्वी आपण जेवढी कॉलेजेस टाकलेली आहेत ती सर्व पुन्हा एकदा चेक करायचं आणि विचार करायचं की यापैकी जर एखादं कॉलेज मला मिळालं तर माझं कॅप 1ची जी सीट आहे ती तर निघून जाणार आहे आणि ती निघून गेल्यानंतर नवीन जे काही कॉलेज मला मिळेल ते मिळाल्यानंतर मला पश्चाताप होणार नाही की बाबा मागचंच बरोबर होतं आणि आता हे नवीन लागलं पण ते चुकीचं लागलं. असं जर एखादं कॉलेज तुमच्या लिस्टमध्ये असेल, तुमच्या ऑप्शन फॉर्मच्या लिस्टमध्ये असेल एखादं कॉलेज, तर ते काढून टाकायचं आहे. कारण जर का अनफॉर्च्युनेटली तेच कॉलेज तुम्हाला अलॉट झालं तर मग तुम्ही पश्चाताप कराल आणि परत माझ्याकडे याल की सर, ते कॅप राऊंड 1चं आता आम्ही घेऊ शकतो का? एकदा तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं की तुमच्या हाती जे कॉलेज असतं ते निघून जातं. तेव्हा ऑप्शन फॉर्म कॅप राऊंड 2चा कन्फर्म करण्यापूर्वी सगळे जेवढे तुम्ही ऑप्शन्स टाकलेले आहेत त्या ऑप्शनपैकी कोणतंही एक कॉलेज जर तुम्हाला असं वाटलं की हे जर मला लागलं तर माझं आधीचंच बेटर होतं, मला हे नको, तर ते आत्ताच काढून टाका. एकदा फॉर्म कन्फर्म केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चेंजेस करता येत नाही. Good luck.